दरम्यान याच सभेतून जरांगींनी भुजबळांनाही इशारा दिला तसंच सरकारला टोला लगावला आरक्षण मिळू देत कचका दाखवतो असा इशारा जरांगींनी भुजबळांना दिला तर अशा कोल्हे कोईला दाद देत नाही जरांगेंच्या जन्माआधीपासून लढत आलोय असा पलटवार भुजबळांनी केलाय मग त्याला काल काय बडबड खाळूच बारीक आवाजात बोलवतो सगळं त्यांना द्या सगळं बंगले बांधा त्यांच्या मग शाळा काढीत त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी महाराष्ट्राला घेण्या देण्याचं हे डबड तू थांब्या एकदा आरक्षण मिळवते मग तुला कचकादा घेतो या तो लय दिसाची फडफड चालली माय बाप मराठ्यांनो फक्त एकदा आरक्षण व्यवस्था शांता जर आंदोलन करा त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचा झाला बघूच आपण सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे कारण ते, ते, ते अधर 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 मुठा -मुठा एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात ठोकून असं एक तर बारा इंच छाती त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर